नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 100 अंकांची बेरीज अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हे अभ्यासणार आहोत. 1 ते 100 अंकांची बेरीज आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण 1 ते 10 अंक लिहून घेऊ. यामध्ये जो 5 अंक आहे त्या 5ला आपण उरलेल्या 9 अंकांनी म्हणजे 5 गुणिले 9 करायचे आहेत, 45. आणि याच्यामध्ये शेवटचा 1 ते 10 नंबर मधला शेवटचा नंबर 10 हा मिळवायचा आहे. किती आलं उत्तर? 55. 1 ते 10 अंकांची बेरीज 55 आली. आता यापुढील 11 ते 20 पर्यंतचे नंबर लिहून घेऊ. त्यामधील 15 हा जो अंक आहे त्याला उरलेल्या 9 अंकांनी गुणल्यानंतर 135 उत्तर येते. या 135 मध्ये आपण 11 ते 20 मधला जो शेवटचा अंक आहे तो मिळवायचा, 20. उत्तर आलं 155, म्हणजे 11 ते 20 या अंकांची बेरीज 155 आली. यापुढे आता यापुढील 21 ते 30 अंक यामधील जो 25 आहे त्या 25ला उरलेल्या 9 अंकांनी गुणल्यानंतर उत्तर येते 225. त्या 225 मध्ये 21 ते 30 मधील शेवटचा अंक म्हणजे 30 मिळवायचा. याची टोटल 255 आली, म्हणजे 21 ते 30 या अंकांची बेरीज 255 आली. आता आपल्याला याच्यावरून पुढचे जे अंक आहेत त्या अंकांची बेरीज काढता येईल. 1 ते 10 अंकांची बेरीज 55 आली. 11 ते 20 या संख्यांची बेरीज 155 आली. 21 ते 30 या संख्यांची बेरीज 255 आली. 31 ते 40 या संख्यांची बेरीज 355 येणार आहे. 41 ते 50 या अंकांची बेरीज 455 येणार आहे. 51 ते 60 या अंकांची बेरीज 555 असणार आहे. 61 ते 70 या अंकांची बेरीज 655 आहे.
71 ते 80 या अंकांची बेरीज 755 आहे. 81 ते 90 या अंकांची बेरीज 855 आहे आणि 91 ते 100 या अंकांची बेरीज 955 आहे. तर अशा पद्धतीने आपण 1 ते 100 पर्यंतच्या अंकांची बेरीज काढली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.